विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळा. पत्रिका जुळवण्यातील अडचणी आणि उपाय.
काय होतं, लग्न जुळवताना पत्रिका मॅचिंग हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. पण आजकाल बरेच जण फक्त फ्री ॲपवरती गुण मोजतात आणि लगेच हो किंवा नाही म्हणतात.
हो, पण फक्त गुणमिलन पुरेसं नाही ना? गुणमिलन आणि पत्रिका मिलन या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. गुणमिलन म्हणजे फक्त नक्षत्रांच्या आधारावर संख्यात्मक जुळवाजुळव, पण पत्रिका मिलन म्हणजे संपूर्ण पत्रिकेचा सखोल अभ्यास, जणू दोघांच्या जीवनाचा आरसाच.
वैवाहिक स्थिती आणि स्वभाव जुळणे, आरोग्य आणि आजारपणाचे संकेत,
संततीसंबंधी योग, करिअर आणि आर्थिक स्थिरता,
नातेसंबंध, एकमेकांबरोबर आणि कुटुंबियांसोबत सर्वांगीण भरभराट आणि प्रगती. खूपदा असं होतं, एका ज्योतिषाने सांगितलं पत्रिका जुळते,
आणि दुसऱ्यानं सांगितलं की जुळतच नाहीये.
त्यामुळे उत्तम स्थळे नाकारावी लागतात.
आणि म्हणूनच आमच्याकडे खास सोय आहे. जर तुम्हाला एखादा बायोडेटा आणि पत्रिका पसंत पडली तर दोन्ही कुटुंब आमच्या सोहळ्यातील जाणकार ज्योतिषाकडे लगेच आपली पत्रिका दाखवू शकतात.
त्या क्षणी दोन्ही बाजूंना एकसारखं उत्तर मिळेल, हो किंवा नाही.
यामुळे वेगवेगळ्या मतांचा गोंधळ संपेल आणि योग्य निर्णय घेणं सोपं होईल.
विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळा, पारंपरिक मूल्ये, आधुनिक सोयी.
आणि आपल्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू करण्यासाठी एक विश्वासार्ह मंच. अधिक माहितीसाठी संपर्क W W W dot Vivahprasad meet dot com. Helpline number eight four five nine four eight one double zero two.